शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे की महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या आराखड्याअंतर्गत सातबारा जिवंत करण्याची मोहीम शासनाने हाती घेतलेली आहे आणि उद्यापासून म्हणजेच 1 एप्रिलपासून प्रत्येक चावडीवरती गावचे तलाठी या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. ते याबाबतचे गावामध्ये एक अशी यादी तयार करणार आहेत की जे लोक मयत झालेले आहेत पण त्यांनी अजूनही आपल्या सातबाऱ्यावरती वारसाची नोंद केलेली नाही आहे, अशा नोंदी सर्व गावचे तलाठी करणार आहेत आणि ह्या नोंदी 1 ते 5 तारखेच्या दरम्यान सर्व पहिल्यांदा याद्या तयार करणार आहेत. याद्या केल्यानंतर वारसांची ते स्थानिक चौकशी करणार आहेत. स्थानिक चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही त्यांना त्रुटी आढळल्या किंवा काही आढळल्या तर मंडळ अधिकाऱ्यामार्फत त्या लोकांना ते कोर्टाचा वारस दाखलाही सांगू शकतात किंवा त्यांना जर खात्री झाली असेल की हे वारस बरोबर आहेत तर त्या वारसाची नोंद करणार आहे. म्हणजे आपल्या सातबाऱ्यावर आपल्याला काही मयत व्यक्तीमुळे, जसे की आपले वडील असतील, आपली आई असतील, आपली भाऊ किंवा आपली बहीण असतील, त्याच्यामुळे आपल्याला काही शासकीय योजना मिळत नसतील किंवा ती जमीन आपण कसत आहे पण आपल्या मृत वडिलांचे किंवा मृत आईचेच नाव सातबाऱ्यावरती आहे, त्याच्यामुळे वेळोवेळी येणारे शासनाचं अनुदान तसेच इतर सवलती तसेच खरेदी विक्रीचा व्यवहार करताना अचानक तुम्हाला काही अडचण येऊ नये याच्यासाठी शासनाने सातबारा जिवंत करणे ही मोहीम हाती घेतलेली आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारावरती जेवढे मयत लोकांची नावं आहेत त्या मयत लोकांची नावं कमी करून त्यांच्या वारसाची नोंद होणार आहे. बरेचदा असं होतं की इतर हक्कामध्ये काही बहिणींची जसं की मुलींची नावं असतील आणि त्या बहिणी मयत झालेल्या असतील तर अशा बहिणींची नावं सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कब्जेदार सदरी घेणे आहे व कब्जेदार सदरी घेतल्यानंतर अशा मयत बहिणींची तुम्हाला वारसाची नोंद करायची आहे. जर तुमच्याही घरामध्ये किंवा तुमच्या सातबारामध्ये कोण मयत व्यक्ती असतील व त्याचे वारस लागले नसतील तर तुमच्यासाठी ही अतिशय चांगली संधी आहे. तुम्ही आज आता लगेच गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही आपल्या वारसाची नोंद करायची आहे. धन्यवाद.